समावेश करून घेऊ. धन्यवाद.
अमित गोरखे.
आमचे मित्र माननीय सत्यजित तांबे यांनी अत्यंत महत्त्वाचा विषय या ठिकाणी मांडला. सी बी एस ई बोर्डाच्या या सगळे जर आपण पुस्तकं जर पाहिली मंत्री महोदय, तर या सी बी एस ईच्या बोर्डाच्या या पुस्तकांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख खरोखरच कमी आहे. पण ना राज्याची आणि केंद्राची जी नवीन एज्युकेशन पॉलिसी आली N E N E P, त्याच्यामध्ये मला आपल्याला स्पेसिफिक प्रश्न विचारायचा आहे की आपण आश्वासन दिलंय, पण पुढच्या वर्षी येणाऱ्या काळामध्ये पुढच्या वर्षीपर्यंत या अभ्यासक्रमात जास्तीत जास्त छत्रपती शिवाजी महाराज हे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावेत म्हणून आपलं टाईमलाईन काय प्रोग्राम आपण देणार आहात का?
मंत्री महोदय.
सन्मान्य सदस्य अमितजी गोरखे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाच्या अनुषंगाने सांगू इच्छितो की एन ई पीचा अभ्यासक्रम सिलेबस तयार करताना आपण पूर्णपणे काळजी घेतलेली आहे. जरी आपण सी बी एस ईच्या धर्तीवर त्या ठिकाणी अभ्यासक्रम बनवतो आहे, परंतु ते करत असताना आपल्या महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल याचा जास्तीत जास्त समावेश त्या अभ्यासक्रमामध्ये केलेला आहे आणि काळजी देखील त्या ठिकाणी घेण्यात आली.
भावना गवळी.
अत्यंत गंभीर बाब ही आहे की.